मल्लिकार्जुन खर्गे यांना पुढे करून दलित वोट बँकचं राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहिली आणि त्याच पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसने 2 वेळा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत केलेला आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर नितांत श्रद्धा असणारा या देशामध्ये जो वर्ग आहे तो काँग्रेसच्या विरोधामध्ये आहे, काँग्रेसवर नाराज आहे, काँग्रेसबद्दल त्यांच्या मनात चीड आहे आणि त्याचमुळे जो वर्ग अनुसूचित जाती जमाती हा मोदी सरकारच्या पाठीशी राहिलेला आहे, ती वोट बँक खेचण्याचा प्रयत्न काँग्रेस करत आहे, परंतु त्यामध्ये ते नाकाम होणार आहेत. कारण मोदी सरकारने 2014 सालापासून गरीब कल्याणाच्या ज्या योजना राबवलेल्या आहेत त्याचा सर्वाधिक लाभ अनुसूचित जाती आणि जमाती वर्गाला मिळाले असल्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये हा अनुसूचित जाती जमातीचा वर्ग आणि सर्व वर्ग सर्व समाज हा मोदी सरकारच्या पाठीमागं आहे. म्हणून त्यांनी मल्लिकार्जुन खर्गे यांना जरी पुढे केलं तरी त्याचा मोदी सरकारच्या मतदानावर अजिबात परिणाम होणार नाही.
संजय
जर सगळे पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याची गरज नाही.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी आरोप केलाय की राज्यातलं आरक्षण हे RSSला संपवायचं आहे.
दिल्लीमध्ये पूजनीय सरसंघचालक मोहनजी भागवत यांची 3 दिवसाची एक व्याख्यानमाला झालेली आहे. तर त्या व्याख्यानमालेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की या देशामध्ये जोपर्यंत जातीय भेदभाव आहे तोपर्यंत आरक्षण असलं पाहिजे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक ही लास्ट अथॉरिटी जर असेल आणि त्यांनीच जर आरक्षण हे भेदभाव संपेपर्यंत असलं पाहिजे असं सांगितलं असेल तर इतर कुणाच्याही प्रश्नाला उत्तर देण्याची गरज नाही.
तीर्थक्षेत्र
जातनिहाय जनगणना झाली पाहिजे अशी एक मागणी होते, तुमचं काय मत आहे?
त्याला RSSने विरोध केलाय.
तो भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेता संघटन यांचा विषय आहे, त्यामुळे त्या विषयाच्या संदर्भात मी काही बोलू शकणार नाही.
मांस विक्रीला तुम्ही तीर्थक्षेत्रात बंदी आणायचा प्रयत्न करताय, कायद्याच्या चौकटीमध्ये बसून ते कसं करणार आहे? म्हणजे
हे पहा की जी पवित्र तीर्थस्थळं याचा जो काही दर्जा शासनाने निश्चित केलेला आहे, अशा पवित्र स्थळाच्या अवतीभोवती अशी मांस विक्रीसाठी जी लटकलेली ही दिसतात ना, बकऱ्याची सोललेली अशी लटकलेली दिसतात, तर या ठिकाणी उदाहरणार्थ पंढरपूरमध्ये पवित्र भावनेने जे परंपरेने माळकरी आहेत, जे शाकाहारी आहेत, जे जीवजंतूचं सुद्धा जीवितहानी झाली नाही पाहिजे असं वाटणारे जे संप्रदाय त्यांनी अशा पद्धतीचं मांस विक्री बघितल्यानंतर त्यांच्या मनामध्ये एक वेगळी दुःखित भावना होते आणि एक पावित्र्य थोडंसं दूषित होतं. तर आमची अशी इच्छा आहे की कोणी काय खावं या संदर्भामध्ये आमचं दुमत नाही, फक्त दर्जा चिन्हित केलेली जी पवित्र तीर्थस्थळे आहे त्याच्या एक 500 मीटरच्या अंतरामध्ये अशा पद्धतीची मांस विक्री होऊ नये. त्या 500 मीटरच्या बाहेर तुम्हाला काही मांस विक्री करायची असेल तर ते करू शकतात, कोणाला खायचं असेल तर ते खाऊ शकतात, पण अशा पद्धतीचं त्याचं एक प्रदर्शन असं होऊ नये असं आमच्या सर्वांचं मत आहे.
सोलापूर लोकसभेसाठी समीर वानखडे यांचं देखील नावाची चर्चा होती, तुमच्या माहितीनुसार आहे का असं काय?
पंढरपूरचं
माहीत नाही.
आपण इच्छुक आहात का?
पंढरपूर
मी सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून इच्छुक नाही, परंतु भारतीय जनता पार्टीने कोणतीही जबाबदारी दिली तर ती जबाबदारी पार पाडण्याची माझी एक त्या विचारधारेचा संस्कारित असणारा कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका राहील.
नमो ॲपच्या द्वारे काही सर्वे केला जाणार आहे, काय नक्की तू योजना?
नमो ॲपच्या माध्यमातून संपूर्ण देशभर लोकसभा निहाय त्याचा सर्वे केला जाणार आहे. या ठिकाणी असणारा जो ज्या पक्षाचा, भारतीय जनता पार्टीचा असू द्या किंवा अन्य पक्षाचा असेल, तर त्या खासदारांच्या बद्दल लोकांची जनभावना काय आहे, त्यांची विकास कामाच्या संदर्भात लोकांच्या काय अपेक्षा आहेत, मोदी सरकारच्या कामाच्या संदर्भात काय अपेक्षा आहे, मोदी सरकार, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या एकूण विकासाच्या आणि देश सुरक्षित ठेवण्याच्या संदर्भामध्ये लोकांच्या काय भावना आहेत, अशा सर्व जनभावनांचा आढावा घेतला जाणार आहे.
नमामी चंद्रभागा सुरू केली आहे. आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं ड्रीम प्रोजेक्ट म्हणून नमामी चंद्रभागा सुरू केली, परंतु गेल्या 8-10 वर्षात कणभरही त्याची स्वच्छता किंवा चंद्रभागेच्या परिस्थितीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. तर ती नमामी चंद्रभागा स्वच्छता करणं, सुशोभीकरण करणं गरजेचं आहे तीर्थक्षेत्राचं पावित्र्य राखण्यासाठी. काय त्याचं होणार आहे का काम, काय कसं आहे?
हे आगामी जो या सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा जो जाहीरनामा होईल तर त्या कामामध्ये जे काही त्रुटी राहिलेल्या असतील, शासकीय स्तरावरच्या त्रुटी, त्या पाहणं आणि प्रलंबित कामं आहे त्याचा आढावा घेणं आणि पुढील कारकिर्दीमध्ये आपल्याला काय काय करता येईल त्याचं नियोजन होऊ शकेल.
मांस विक्रीला बंदी चालू आहे. पंढरपूर शहरात अवैध धंद्याचा सुळसुळाट चालू आहे, त्यावर काय कारवाई?
तो कायद्याचा विषय आहे, कायदा सुव्यवस्थेचा विषय आहे. तो या ठिकाणी असणारी कायदा सुव्यवस्थेसाठी असणारी जी अधिकारी मंडळी आहे त्यांनी कायदा सुव्यवस्था राखली पाहिजे, याच्यासाठी आम्ही आग्रह करू.
वारकरी संप्रदाय कायम मांस आणि मद्य विक्री बंदीची मागणी करता. आपण आता मांस बंदीची मागणी केली आहे, मद्य विक्रीबाबत काय बोलता?
पालखी सर, पालखी मार्गावर म्हणजे जिथं पालखीचा विसावा आहे वाखरीमध्ये शेवटचा मुक्काम असतो तिथं पालखी, तिथं जवळजवळ 8 ते 10 परमिट आणि परमिट रूम आहेत आणि सगळ्यात चांगलं मटण तिथंच मिळतं. मासे मिळतात, चिकन नाही, मी जात नाही तिकडे घ्यायला, पण सगळ्यात जास्त मटण असतं. तुम्ही म्हणता ना तर ते उघड्यावर त्याचं प्रदर्शन म्हणजे शासनाच्या नियमानुसार वारीच्या 2-3 दिवस अगोदर एकादशीच्या ते बंद ठेवायचे आदेश कागदोपत्री काढले जातात, पण ते लटकताना दिसतं एकादशी दिवशीच बंद असतं. मग किमान ते तरी बंद व्हावं.
आणि इतर 12ही महिने लोक तिथं पालखी थांबती म्हणून त्या भूमीचा नमस्कार करून जातात वारकरी लोक 12ही महिने.
मग तुमच्या ज्या जनभावना आहे ते मी अगोदरच माझ्या निवेदनामध्ये मी व्यक्त केलेलं आहे, तर त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू.
मद्य विक्रीबाबत
मांस आणि मद्य आणि 500 मीटर अंतर वाढवा जरा.
वाढवा, 500 मीटर मध्ये नाहीच कुठं मंदिर आहे.
500 मीटर मध्ये
आपण सेंटर घेतला.
तर काही दिवसापूर्वी पदाधिकारी यांनी
5 किलोमीटर
हे चंद्रभागा कोरडी कशी पडेल? चंद्रभागा ही पवित्र नदी आपण त्याची गणना आहे, त्यामुळे तिचा स्रोत कायम राहिला पाहिजे, याच्यासाठी जे करायला पाहिजे ते सगळं केलं जाईल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.